जर तुम्हाला तेल निवडायचं असेल ना, कोणतं वापरायचं आहे, तर तेल हे परमौषध सांगितले. अल्सर असतील किंवा colitis चा विकार असेल, IBS सारखे काही त्रास असतील, हे trans-fats आपल्या हृदयासाठी अहितकारक आहेत. किंवा एखाद्या आपल्या अवयवामध्ये सूज उत्पन्न करणं किंवा अगदी कॅन्सरस ग्रोथ तयार करणं, शेंगदाणा तेल किंवा सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल. नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय तेलाच्या संदर्भात असणार आहे, कारण अनेकदा प्रश्न असा विचारला जातो की डॉक्टर स्वयंपाकासाठी कोणतं तेल वापरलं पाहिजे, कोणतं तेल बेस्ट आहे, म्हणजे जेणेकरून आमच्या हृदयाचंही संरक्षण झालं पाहिजे, आमचं पचनही व्यवस्थित झालं पाहिजे, पित्त नाही झालं पाहिजे वगैरे अनेक प्रश्न तेलाच्या संदर्भात अनेक प्रश्न असतात. तर आज आपण हा तेलाचा विषय घेतलेला आहे आणि याचं दुसरं कारण असं आहे की तेल हा आपल्या डे टू डे लाईफचा किंवा डे टू डे रुटीनचा भाग आहे. काय होतं की अपथ्यांच्या बाबतीत आपण जर विचार केला ना की मग पाणीपुरी खाल्ली की मला ॲसिडिटी झाली किंवा वडापाव खाल्ला तर मला असं झालं, परंतु ह्या गोष्टी आपण कधीतरी खातोय. तेलाचं तसं नाही आहे, तेल आपल्या डेली लाईफमध्ये आपण रोजच वापरतोय, स्वयंपाकासाठी रोजच तेल वापरायचं आहे आणि मग त्याच्याविषयी व्यवस्थित माहिती, इत्यंभूत माहिती आणि आयुर्वेद त्याच्याबद्दल काय सांगतोय हे माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच आज आपण तेलाच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ करतोय. आता या तेलाच्या संदर्भात आयुर्वेद काय सांगतोय तर इथे सविस्तर मी घेणार नाही आहे, पण आयुर्वेदाने जे सर्वसामान्यपणे सगळ्या तेलांचे जनरल जे गुण आहेत ते असे सांगितलेले आहेत की सगळी तेलं ही उष्ण असतात. प्रकृतीतः तेल म्हटलं की ते उष्ण असलंच पाहिजे असं आयुर्वेद सांगतोय. मग आता अर्थातच याला अपवाद येत नाही, तर मग कोणी असं म्हणेल की मग चंदनाचं तेल ते पण उष्ण आहे का, तर इथे तरतम भाव असणार आहे. मोहरीचं तेल खूप उष्ण आहे, तसं खोबरेल तेल तितकंसं उष्ण नाही, त्यामुळे इथे तरतम भाव असणार आहे. पण जनरल जर बोलायचं झालं की तेलाची प्रकृती काय, तर तेल सगळी तेलं ही उष्ण असतात. आणि यापुढे जाऊन आयुर्वेद असं सांगतोय की ही सगळी तेलं ही पित्त वाढवणारी सुद्धा असतात, कफ कमी करणारी असतात, मेदसुद्धा कमी करणारी असतात, पण पित्त मात्र वाढवणारी असतात, असं तेलाचे जनरल गुणधर्म सांगितलेले आहेत. अजून एक महत्त्वाचा गुणधर्म तेलाच्या बाबतीत सांगितलेला आहे, तोही खूप महत्त्वाचा आहे. तो असा की सगळी तेलं ही बद्ध विन्मूत्रकारक आहेत. बद्ध विमूत्र म्हणजे काय, तर लघवी अडवणारी किंवा पोट व्यवस्थित साफ न होऊ देणारी, लघवी व्यवस्थित साफ न होऊ देणं हा तेलांचा मूलतःच गुणधर्म आहे. मग आता लगेच याला सुद्धा अपवाद आहे. एरंड तेलाच्या बाबतीत काय, तर एरंड तेलाने तर जुलाब होतात, परंतु ते अपवाद आहे. जनरल तेलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर तेल जर जास्त प्रमाणात खाण्यात आलं तर लघवी मोकळी न होणं किंवा कॉन्स्टिपेशन होणं अशा प्रकारचा त्रास होण्याची शक्यता असते. मग आता असं असतानाही तेल, मग आयुर्वेदाने हे तर तेलाविषयी तर सगळं वाईटच सांगितलं आहे का, तर निश्चितपणे नाही. तेल हे परमौषध सांगितलेलं आहे. कशाचं, वाताचं. जर वाताचे विकार वाढले, शरीरामध्ये वात वाढला तर सगळ्यात बेस्ट, सगळ्यात पहिल्या नंबरचं औषध कुठलं असेल तर ते तेल आहे असं सांगितलेलं आहे. मग आता याच्यामध्ये थोडंसं डॉक्टर कन्फ्युजन होतं की मग तेल किती खायचं, खायचं का नाही, मग तेलाचं काय. तर बघा, हे गोष्ट इथे लक्षात ठेवा की शरीरामध्ये वात वाढलेलं असेल तर इतर औषधं जशी कामाला येतात तसं तेलही कामाला येतं, यात काहीच वाद नाही. आयुर्वेदाने असाही रेफरन्स दिलेला आहे की जुन्या काळी अगदी दैत्यांनीसुद्धा या तेलाचा खूप चांगल्या प्रकारे वापर केला आणि स्वतःला अजर अमर बनवलं होतं, अशा पद्धतीने ह्या तेलाचं वर्णन आहे. मग आता ही तेलं विशेषतः आयुर्वेदातली सिद्ध तेलं जर आपण अंगाला लावली, नियमितपणे अभ्यंग केला तर आपल्याला त्याचे फायदे मिळतातच. पण प्रश्न येतो की कुकिंगमध्ये म्हणजे स्वयंपाक करत असताना कोणतं तेल वापरलं जावं आणि मग हे तेल जर वात कमी करत असेल तर आम्हाला जर वाताचे विकार असतील तर आम्ही ते जास्त प्रमाणात का खाऊ नये, आणि पुढचा मुद्दा की कोणतं तेल खाल्लं पाहिजे किंवा कोणतं तेल बेस्ट आहे. तर बघा, या संदर्भाने एक स्पष्ट सांगतो की सगळी तेलं ही पित्त वाढवणारी आहेत, त्यामुळे जर पित्त प्रकृती तुमची असेल, तुमच्या शरीरात उष्णता वाढलेली असेल किंवा तुम्हाला पित्ताचा काही आजार, काही त्रास झालेला असेल तर तुमच्या आहारातलं तेल तुम्ही कमी करणं गरजेचं आहे, अत्यंत गरजेचं आहे. मग आता वाताच्या बाबतीत काय, मग वाताच्या लोकांनी काय करायचं, कोणतं तेल वापरायचं आहे? तर बघा, अभ्यंगासाठी तर तीळ तेल उत्तम आहे, म्हणजे अंगाला वरून लावण्यासाठी तीळ तेल उत्तम आहे, यात काही शंकाच नाही. परंतु खाण्याच्या बाबतीत जेव्हा तेलांचा विषय येतो तेव्हा मात्र थोडंसं इथे सविस्तर माहिती देणं गरजेचं आहे आणि हाच आजचा व्हिडिओचा हाच उद्देश आहे. तर आता तेल कोणतं याच्याही आधी पहिला प्रश्न उपस्थित होतो की तेलाच्या प्रमाणाचं काय. तर बघा, माझं तर स्पष्ट असं मत आहे की सध्या आपण ज्या आपल्या आहारामध्ये जे तेलाचं प्रमाण वाढवलेलं आहे ते अत्यंत चुकीचं आहे. आता इथे आपल्या आईवडिलांना किंवा त्यांच्या आईवडिलांना जर आपण विचारलं की तुमच्या वेळी कसं होतं, तर ते नक्कीच सांगतील की आत्ता आपण जेवढं तेल वापरतोय आहारामध्ये तेवढं तेल ते नक्कीच वापरत नव्हते. मग आता आपण आपलं जे खाणं आहे ते मग आपल्याला जी भाजी किंवा कालवण जे असेल ते अगदी तरी आलेलंच लागतं, चमचमीत लागतं किंवा तळलेले पदार्थ खाण्याचं आपलं प्रमाण हल्ली खूप वाढलेलं आहे आणि ओव्हरऑल आपलं तेल खाण्याचं प्रमाण हे वाढलेलं आहे, हे नाकारता येणार नाही. आणि मग याच वाढलेल्या तेलाचा जो परिणाम आहे तो आपल्या शरीरावर होतोय का, तर निश्चितपणे होतोय. आपल्याला पित्ताचे जे रुग्ण आहेत ते वाढलेले दिसत आहेत, अकाली केस पांढरे होत आहेत, केस खूप गळत आहेत किंवा टक्कल पडतंय कमी वयातच, तरुणांमध्ये पण टक्कल पडलेलं दिसतंय, किंवा पोटाच्या संदर्भाने पित्ताचे जे काही विकार आहेत, मग अल्सर असतील किंवा colitis चा विकार असेल, IBS सारखे काही त्रास असतील किंवा रक्तपित्तासारखे काही व्याधी असतील, हे आता वाढीस लागलेले आहेत. ब्लड प्रेशर, डायबिटीज ह्या गोष्टी तर आहेच आहेत. मग आता यांच्या मुळाशी हे वाढलेलं पित्त आहे आणि हे पित्त वाढवण्याला अनेक हजार कारणं असतील, पण त्याच्यातलं महत्त्वाचं कारण हे आपल्या आहारातलं वाढत चाललेलं तेलाचं प्रमाण असू शकतं, किंबहुना ते आहेच आहे. बऱ्याचदा आता असंही दिसतं की पित्ताचा त्रास एवढा असतो की हल्ली पित्ताची गोळी घेतल्याशिवाय आपल्याला जेवताच येत नाही. अनेक लोक असे आहेत की पित्ताची गोळी घेतल्याशिवाय ते जेवूच शकत नाही, रोज पित्ताची गोळी घ्यावी लागते. तर हे का होतंय, पूर्वी हे नव्हतं आणि आता हे का होतंय, याच्या मुळाशी वाढलेलं पित्त आहे आणि ह्या वाढलेल्या पित्ताच्या मुळाशी काय आहे तर अन्य कारणं जशी आहेत तशीच आपल्या आहारातलं वाढलेलं तेलाचं प्रमाण, विशेषतः तळलेलं तेल, चमचमीत आपण जे खातोय ते आहे, हे निश्चित. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा तेलाच्या बाबतीत तो असा की जेव्हा एखादं तेल तळण्यासाठी वापरलं जातं, आता तळून झाल्यानंतर म्हणजे ते तेल उकळून झाल्यानंतर त्या तेलाचं आपण काय करतो हे फार महत्त्वाचं आहे. बऱ्याच घरांमध्ये हे असं तेल पुन्हा वापरलं जातं, रियूज केलं जातं, खाण्यासाठी वापरलं जातं. आणि हे झालं घरातलं. बाहेर काय करणार? बाहेर तर ते तेल किती वेळा उकळलेलं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये भजी किंवा वडे किती वेळा तळलेले आहेत आपल्याला काहीच माहिती नसतं. आणि मग अशा तेलाचा जर आपल्या आहारामध्ये किंवा खाण्यामध्ये असं तेल आलं तर त्याचे काय परिणाम होतात? तर रिसर्च असं सांगतो की त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट वाढीला लागतात, त्याच्यामध्ये free radicals वाढीला लागतात. आता हे काय भानगड आहे तर बघा, याच्यामध्ये जेव्हा तळण्याची जी किंवा उकळण्याची तेलाला जी प्रोसेस होते त्याच्यामध्ये ट्रान्सफॅट ह्या तेलामधले वाढतात. हे ट्रान्सफॅट काय करतात? हे ट्रान्सफॅट आपल्या हृदयासाठी अहितकारक आहेत. त्याच्यामुळे आता जे हार्ट अटॅकचं वगैरे जे प्रमाण वाढलेले त्याच्यामुळे सुद्धा अशा प्रकारे वारंवार तळलेलं तेल वापरणं हे कारण असू शकतं. तसेच त्याच्यामध्ये फ्री रॅडिकलसुद्धा वाढतात असं सांगितलं जातं. हे फ्री रॅडिकल काय आहेत तर अगदी थोडक्यात सांगतो. फ्री रॅडिकल म्हणजे असे मॉलिक्युल आहेत जे हायली अनस्टेबल असतात आणि ते कोणाशी तरी केमिकली कंबाईन होण्याची त्यांची प्रवृत्ती असते. मग असे फ्री रॅडिकल जेव्हा आपल्या शरीरामध्ये जातात तेव्हा ते कुठल्याही एखाद्या आपल्या अवयवामध्ये सूज उत्पन्न करणं किंवा त्या अवयवाला डॅमेज करणं किंवा तिथे अगदी कॅन्सरस ग्रोथ तयार करणं अशा पद्धतीने सुद्धा त्यांचं कार्य होत असतं. आणि म्हणूनच अशा पद्धतीने वारंवार उकळलेलं, बाहेरचं विशेषतः वारंवार उकळलेलं जे तेल असतं ते आपण न खाल्लेलंच बरं असं म्हणता येईल. मग आता पुढचा प्रश्न असा येतो की डॉक्टर मग तेल रिफाईंड तेलाच्या बाबतीत काय? तर रिफाईंड तेलाच्या बाबतीत तसंच प्रकार आहे, कारण जेव्हा रिफायनिंगची जर प्रोसेस तुम्ही सगळी वाचली बघितली तर तुम्हाला असं लक्षात येईल की ही जी रिफायनिंगची जी प्रोसेस आहे ह्या प्रोसेसमध्ये ही जी काही तेलं असतात ही तेलं उच्च तापमानापर्यंत त्यांचं टेम्परेचर वाढवलं जातं, प्लस हेक्झेन वगैरे काही कंपाऊंड त्याच्यामध्ये वापरले जातात आणि केमिकल रिॲक्शन करून ही जी तेलं आपल्याला मिळतात ही रिफाईंड तेलं मिळतात. आणि याच्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे एक तर त्याच्यामध्ये न्यूट्रिएंट्स व्हॅल्यू निश्चितपणे कमी होतात, कारण जे कच्चं तेल असतं त्याच्यामधलं आणि रिफाईंड तेलामध्ये जर न्यूट्रिशन आपण हे केलं तर निश्चितपणे रिफाईंड तेलामध्ये जे न्यूट्रिशन व्हॅल्यू आहेत किंवा न्यूट्रिशन त्याच्यामध्ये जे होतं ते उच्च तापमानाला नेल्याने किंवा केमिकल प्रोसेस केल्याने ते एकतर कमी होऊन जातं. शिवाय बाकी ट्रान्सफॅट किंवा जे काही फ्री रॅडिकल मगाशी मी म्हणालो त्याही गोष्टींची संभावना असते. शिवाय हे जे रिफाईंड तेलं असतात ही थोडी ॲसिडिक बनतात आणि ॲसिडिक तेलं जर आपण खाल्ली तर निश्चितपणे आपल्या शरीरामध्ये ॲसिडिटी वाढणार आहेच आहे. त्यामुळे अशा पद्धतीने पुन्हा पुन्हा उकळलेली किंवा रिफाईन केलेली तेलं जोपर्यंत आपण वापरतोय आणि तेही आता त्याचं प्रमाण आपण जर वाढवत चाललेलो आहे तर निश्चितपणे आपल्या आरोग्याला त्याचा धोका असणारच आहे. रिफाईंड तेलाच्या बाबतीत मुळात हे रिफाईंड तेल आलं कशासाठी मला तेच कळत नाही, कारण कदाचित की रिफाईंड तेल का वापरली गेली, तर रिफाईंड तेलाचं जे शेल्फ लाईफ आहे ते चांगले, म्हणजे काय, तर ही तेलं टिकतात, बऱ्यापैकी टिकतात. जर तुम्ही कच्चं तेल आणलं आणि ते तसंच ठेवलं तर त्याला नंतर थोडासा वास येतो, म्हणजे थोडक्यात ते व्यवस्थित टिकत नाही. शिवाय त्याला चांगला रंग नसतो म्हणा, किंवा त्याच्यामध्ये थोडंसं ते गाळ असल्यासारखं असतं. तर ही सगळे प्युअर तेलाची लक्षणं आहेत खरं तर. पण ती ह्या तेलामध्ये ना रिफाईंड तेल अगदी स्वच्छ दिसतं, त्याच्यामुळे आपल्याला आणि त्याला वासही विशेष नसतो. मग आता हे खरंच हा त्याचा बेनिफिट आहे का? कारण जर शेंगदाणा तेल असेल तर त्याला वास घेतल्यानंतर ओळखताच आलं पाहिजे की हां हे शेंगदाणा तेल आहे. खोबरेल तेल जर ओरिजिनल तुम्ही घेतलं आणि त्याचा वास घेतला तर ओळखता येतं की हां हे खोबरेल तेल आहे. पण रिफाईंड जर तेल आपण घेतली तर त्याला विशिष्ट रंग नसतो, विशिष्ट वास नसतो, न्यूट्रिशनल त्याच्यामध्ये व्हॅल्यू नसतात, प्लस त्याच्यात ट्रान्स फॅट किंवा ह्या free radicals चं जर हे असेल तर निश्चितपणे अशा पद्धतीने ह्या रिफाईंड तेलाचा वारंवार आणि रोजचा वापर आपल्याला हानिकारक. मग आता याच्यावरती पर्याय काय? तर पर्याय निश्चित आहे. पर्याय आहे घाण्याचं तेल वापरणं. आता हे जे घाण्याचं तेल वापरणं, एक समजा हा व्हिडिओ आपण एक 5-7 वर्षापूर्वी किंवा 10 वर्षापूर्वी करत असतो तर मग कदाचित प्रश्न आले असते की डॉक्टर घाण्याचं तेल ते कुठं मिळायचं, घाणा कुठं शोधायचा. परंतु हल्ली आपण बघतो की घाणे तुमच्या आसपास जर तुम्ही चौकशी केली तर निश्चितपणे कुठे ना कुठे तुम्हाला तेलाचा जो घाणा आहे तो मिळून जातो आणि तेलाच्या घाण्याची जी तेलं आहेत ते मिळतात. शिवाय आता ती ऑनलाईन पण उपलब्ध असतात. त्याच्यामुळे जर घाण्याचं तेल जर तुम्हाला वापरता येणं शक्य असेल तर ते निश्चितपणे वापरा. त्याच्याबद्दल हां आता ती थोडी कमी टिकणार आहेत, त्याचा रंग किंवा त्याला थोडा उग्र वास असणार आहे किंवा एक सायंटिफिक शब्द आहे की स्मोक पॉईंट, म्हणजे काय तर ही जी कच्ची तेलं असतात ही जर तळायला घेतली तर त्याचा जरा जास्त धूर होतो, रिफाईंड तेलाचा धूर कमी होतो. याचं कारणही कदाचित माझ्या मते असं असेल की ही ऑलरेडी रिफाईंड तेल हे उकळलेलं किंवा त्याला टेम्परेचर जास्त दिलेलं असतं, याचा अर्थ ते ऑलरेडी त्याचा धूर गेलेला असतो की काय, मग त्याच्यामुळे कच्च्या तेलाचा जेवढा धूर निघतो तेवढा त्या तेलाचा निघत नाही. पण हा काही त्याचा बेनिफिट आहे असं मला नक्कीच वाटत नाही. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तर घाण्याचं तेल नक्की वापरा, त्याचा आसपास आपल्या शोध घ्या आणि आपल्या आहारामध्ये घाण्याचं तेलाचा समावेश करा. कोणी इथे असंही म्हणेल की रिफाईंड तेल तुलनेने जरा स्वस्त आहेत, घाण्याचं तेल मात्र इतकं महाग असतं, तुम्ही महागडे सल्ले देताय. पण इथे एक गोष्ट लक्षात घ्या की आरोग्य जे आहे त्याच्यापुढे हे तेल नक्कीच महाग नाही. दुसरा मुद्दा की जेव्हा तुम्ही घाण्याचं तेल वापरता तेव्हा ते रिफाईंड तेला एवढं मोठ्या प्रमाणातसुद्धा वापरावं लागत नाही, ते थोडं प्रमाण त्याचं पुरतं आणि न्यूट्रिशनल व्हॅल्यूसुद्धा त्याच्यामध्ये जास्त असतात. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने जर घाण्याचं तेल वापरायला सुरुवात केली तर आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत त्यांनाही रोजगार उपलब्ध होणार आहे, आपला पैसा आपल्याच देशात राहणार आहे आणि बाकी आरोग्याच्या जे काही बेनिफिट्स आहेत ते तर आपल्याला मिळणारच आहे. याच्यामध्ये आता सगळ्यात जास्त विचारला गेलेला आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो असा की डॉक्टर मग आम्ही नेमकं कोणतं तेल वापरू, कोणतं तेल वापरलेलं सगळ्यात चांगलं असतं?
मग एक तर शेंगदाणा तेल किंवा सूर्यफूल तेल, सोयाबीन तेल ह्याच्यापैकी कुठलं वापरू? किंवा मग आता महागडे किंवा काही फॅन्सी नावं पण आता कानावर यायला लागली की ऑलिव्ह तेल वापरलं जातं किंवा मग राईस ब्रँड ऑइलचं आता निघालेलं आहे की नाही सगळी तेलं ही वाईट आहेत आणि राईस ब्रँड ऑइलच काय तेवढं ते चांगलं आहे, असंही आता प्रचार केला जातो. तर बघा, ह्या ज्या मार्केटिंगच्या ज्या टेक्निक आहेत किंवा हे मार्केटिंग वारंवार होणारच आहे, कुठलं ना कुठलं एखादं तेल किंवा काय प्रत्येक ह्या गोष्टीत असं मार्केटिंग होणार आहे ना, हळूहळू हळूहळू आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून त्यांची नावं इंट्रोड्यूस केली जातील, मग त्यांचे फायदे इंट्रोड्यूस केले जातील की हे तेल चांगलं असतं, ते ऑलिव्ह ऑइलच वापरलं पाहिजे, राईस ब्रँड ऑइलच वापरलं पाहिजे. बघा, ही तेलं वाईट नाही आहेत किंवा राईस ब्रँड ऑइल वाईट आहे असं मी म्हणत नाही, परंतु ही शेंगदाणा तेल किंवा आपण जे वापरतो ते सूर्यफूल तेल किंवा करडईचं तेल हे वाईट आहे आणि हेच चांगलं आहे अशातला काही भाग नाही आहे. कारण मी तर असंही वाचलं आहे की मग राईस ब्रँड ऑइलमध्ये सुद्धा ओमेगा 6 काय असतं ते म्हणतात ते जास्त असतं, मग त्याने सूज वाढते किंवा इंटरनल काही गोष्टी घडतात. मग आता हे आमच्या शेंगदाणा तेलातही आहे आणि राईस ब्रँड तेलातही आहे, मग काय करायचं? तर बघा, तर कुठलंही तेल ॲज सच असं वाईट नाही आहे, तर आपल्याला काय सूट होतं आहे किंवा आपल्या, आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, जर तुम्हाला तेल निवडायचं असेल ना कोणतं वापरायचं आहे, तर तुमच्या आसपासच्या प्रदेशात तुम्ही जिथे राहता, तुम्ही जिथली हवा घेताय, तुम्ही जिथलं पाणी पिताय त्या प्रदेशामध्ये कुठली जी तेलबी आहे ती जास्त प्रमाणात दिसते, ते जर तुम्ही वापरलं तर निश्चितपणे तुम्हाला जे काही हेल्थच्या संदर्भात, आरोग्याच्या संदर्भात उद्भवणाऱ्या समस्या आहेत त्या निदान तेलामुळे तरी उद्भवणार नाहीत. फक्त आधी जे सांगितलेले मुद्दे तेही तितकेच महत्त्वाचे की वारंवार उकळलेलं, रिफाईंड केलेलं ते तेल वापरण्यापेक्षा शक्यतो घाण्याचं तेल वापरावं. मग ते तुमच्या प्रदेशामध्ये शेंगदाणा जास्त पिकत असेल तर तुम्ही शेंगदाणा तेल वापरलेलं चालेल, तुमच्या प्रदेशामध्ये सूर्यफूल जास्त होत असेल तर तुम्ही सूर्यफूल तेल वापरलेलं चालेल. ह्या अशा पद्धतीने काही ठिकाणी करडईचं तेल वापरलं तर आता जर आपल्या आजी आजोबांनी किंवा त्यांच्याही आजी आजोबांनी ही तेलं नियमितपणे वापरलेली आहेत आणि त्यांना त्याचा काही त्रास झालेला नाही, तर आपल्यालाही त्याचा त्रास कसा होऊ शकतो? तर कसा होऊ शकतो याचं उत्तर रिफाईंड तेलामध्ये आहे की आपण ते जर रिफाईंड करून वापरली तर मात्र मग ते कुठलंही तेल, मग आता राईस ब्रँड ऑइल तेही रिफाईंड केलेलं आपल्याला मिळतं आहे, मग त्याच्यातले न्यूट्रिएंट्स कमी झालेले असतात किंवा त्याच्यामध्येही जे काही मगाशी तोटे सांगितलेले ते होणारच आहेत त्याच्यामध्ये. मग तेल कुठलं याच्यापेक्षा तेल कसं हे महत्त्वाचं आहे आणि कुठलं हे कसं ठरवायचं, तर आपल्या आसपासच्या प्रदेशामध्ये जे पीक सगळ्यात जास्त येतं ते आपण निवडायला काही हरकत नाही. आणि मग आता कदाचित तुमच्या मनात असा प्रश्न असेल की डॉक्टर तुम्ही कोणतं तेल वापरता? तर बघा, आमच्याकडे मी जिथे ज्या प्रदेशामध्ये राहतो तिथे शेंगदाण्याचं पीक चांगलं येतं, जास्त येतं, तर मी शेंगदाणा तेल वापरतो, घाण्याचं शेंगदाणा तेल वापरतो. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये मात्र जेव्हा वातावरणामध्ये उष्णता जास्त असते तेव्हा मी खोबरेल तेल आणि तुपाचाही वापर करतो. तर अशा पद्धतीने आहे. तर तुम्हीसुद्धा कोणतं तेल वापरायचं, किती वापरायचं या संदर्भात आयुर्वेद काय सांगतो हेही थोडक्यात सांगितलं आणि आत्ताच्या घडीला आपण काय करू शकतो हेही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. याबद्दल तुमच्या अजूनही काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. बाकी जर व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.